नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये दिले जातात. पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत आहेत. Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आणखी दिलासादायक बातमी आहे. आता योजनेतील महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी बँकेतून 40,000 रुपयांचं कर्ज दिलं जाणार आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील असून त्याबाबतचा विचार सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत भाष्य केलंय. जी 24 तासनं याबाबत वृत्त दिलंय. अनेक महिलांना छोटासा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असते, मात्र भांडवल नसल्यानं त्यांना व्यवसाय सुरू करता येत नाही. ज्या बहिणींना उद्योग सुरू करायचा असेल आणि भांडवल नसेल तर या योजनेच्या हमीवर लघु उद्योगांसाठी कर्ज प्रकल्प उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. या कर्जाचा हप्ता Ladki Bahin योजनेतून शासनातर्फे भरण्याची योजना विचाराधीन असल्याची माहिती अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी दिली.